गेल्या काही दिवसांपासून राज्यभरामध्ये मराठा समाजाच्या मूक मोर्चाचं सत्र सुरू आहे. प्रत्येक मोर्चासाठी लाखोंच्या संख्येनं लोक रस्त्यावरती उतरतात आणि या सर्व मूक मोर्चातल्या मागण्या समान आहेत, त्या म्हणजे कोपर्डी बलात्कार प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या आणि ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करा. मात्र कोपर्डी प्रकरणातील पीडितेच्या आई वडिलांना या सर्व प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय, त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत, हे जाणून घेण्याचा एबीपी माझानं प्रयत्न केलाय. पाहूया मंदार गोंजारीनं कोपर्डीतल्या निर्भयाच्या आई वडिलांशी साधलेला हा संवाद.
अहमदनगर जिल्ह्याच्या दक्षिण भागातील अवघ्या काही शे लोकसंख्येचं कोपर्डी हे गाव. तेरा जुलैला इथं घडलेल्या एका अमानुष घटनेमुळं हे गाव शहारलं. ही घटना इतकी अमानुष होती, इतकी भीषण होती की या घटनेचे पडसाद उमटणं साहजिक होतं. परंतु हे पडसाद फक्त कोपर्डीपुरते किंवा कर्जत तालुक्यापुरते किंवा अहमदनगर जिल्ह्यापुरते मर्यादित राहिले नाहीत, तर या पडसादांनी वनव्याचं रूप धारण केलं आणि आज आपण मराठा समाजाचे निघणारे विराट मोर्चे पाहत आहोत. या सगळ्या प्रकारानंतर अडीच पावणे तीन महिन्यानंतर जिथून या सगळ्या प्रकाराला सुरुवात झाली तिथल्या कोपर्डीतील त्या अभागी पीडित मुलीच्या कुटुंबियांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत त्या पीडित मुलीचे आई आणि वडील आहेत. अडीच पावणे तीन महिने झालेले आहेत आणि सगळा मराठा समाज एकवटलाय या सगळ्या प्रकारानंतर, तर काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला असं वाटतं की बाबा तिन्ही आरोपींना घटना घडल्यापासून सहा महिन्याच्या आत फाशी व्हावं, लवकरात लवकर शासनाने प्रशासनाने दक्षता घ्यावी.
सहा महिन्याच्या आत फाशी व्हावी. आज अडीच पावणे तीन महिने झालेले आहेत, तर काय तपासामध्ये प्रगती झाली आहे? तुम्हाला काय माहिती देण्यात आली आहे पोलिसांकडून?
आतापर्यंत काय चार्जशीट दाखल्याशिवाय काय कळणारच नाही ना त्यातलं. म्हणजे अजून प्रशासन काय सांगतच नाही ना. जेव्हा ज्या वेळेस आपला चार्जशीट दाखल होईल त्यावेळेस कळणार ना.
चार्जशीट तीन महिन्याच्या आत दाखल करायचं असतं. मुख्यमंत्री जेव्हा इथं आले होते तेव्हा ते म्हणाले होते की एका महिन्याच्या आत आम्ही चार्जशीट म्हणजे आरोपपत्र दाखल करू. अद्यापपर्यंत झालंय ते चार्जशीट?
काय त्यात प्रशासन काय कामं राहिले असते ना, आपण तरी अजून काय त्यातलं काय आपलं माहितीच नाही ना अजून, आपलं काय
तुम्हाला काय माहिती देण्यात आली आहे का?
माहिती काय नाही देण्यात आली.
तर हा झाला पोलिसांच्या तपासाचा भाग. या घटनेनंतर सगळा मराठा समाज एकवटला, मोठे मोठे मोर्चे निघतायत, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मराठा समाज कृत्य तेवढं वाईट झालं ना, घटना तेवढी वाईट झाली ना, की म्हणजे मराठा समाजाला न देखणारी काळिंबा फासणारी ही घटना घडली ना, तर मोर्चे निघणारच ना, ही साहजिकच आहे ना.
हम्म. हम्म. हम्म.
दिलं तर कोणी एवढा अत्याचार झाला, अत्याचार झाला मराठा समाजामध्ये, बघायसारखी वस्तुस्थितीच नाही नी.
हम्म. हम्म.
आज सगळ्या शहरांमधून अगदी औरंगाबादपासून सुरुवात झाल्यानंतर नांदेड, बीड, परभणी, लातूर, सोलापूर, नवी मुंबई इथपर्यंत मोर्चे निघालेले आहेत. आणखी अनेक शहरांमध्ये निघणार आहेत.
त्या बाबतीत आम्ही समाधानी आहेत. मराठा एक झाला, आमच्या मुलीमुळे झाला, याच्यामुळं खूप आम्ही समाधानी आहेत. मराठी असेच एक राहावात ही आमची विनंती आहे. मराठ्यांसाठी मराठ्यांसाठी असं काही गोष्टी जरी अशा मागितल्या असल्या तरी शेतकऱ्यांसाठी घ्यावी ही माझी विनंती आहे. लहान मुलींवर अत्याचार होऊ नये. माझ्या मुलीवर जो झाला तो दुसऱ्या मुलींवर होऊ नये, एवढीच माझी विनंती आहे, दुसरं काही नाही.
नाही, ही घटना खूप वाईट होती, परंतु याच्यातून एक पॉझिटिव्ह गोष्ट किंवा सकारात्मक आपण म्हणता येईल की अनेक मुद्दे जे आतापर्यंत पाठीमागे होते, जे आता पुढे आलेले आहेत, ज्याच्यावरती कारवाई होण्याची मागणी होते आहे, तर एक वाईटातून काही थोडंफार चांगलं निघतंय असं वाटतं.
चांगलीच गोष्ट आहे ना, मागण्या पूर्ण पूर्ण झाल्या तर शेतकऱ्यांसाठी फायद्याचीच ना.
कोणकोणत्या मागण्या मान्य व्हाव्यात असं तुम्हाला वाटतं? मागण्या खूप होत आहेत आता, मोर्चे जे निघतायत, कोणत्या कोणत्या मागण्या अशा?
मोर्चावाले बोलते ना.
का शेतकऱ्यांसाठी जे असतील त्याच एवढ्याच मान्य व्हावं वाटते मला.
दुसरं की मुलींच्या सुरक्षेबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आता तुम्ही एकदम ग्रामीण भागामध्ये राहता, परंतु हा जो सुरक्षेचा प्रश्न आहे तो अनेक ठिकाणी आहे, म्हणजे शहरांमध्ये सुद्धा, तर काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
काय नाही, मुलींसाठी सुरक्षाच व्हायला पाहिजे. मुलींना असं कधी घडू नये, मुलींच्या बाबतीत असं होऊ नये. हे झालं ते वाईटच झालं, आणखीन इथून पुढे होऊ नये, शासनाने दखल घ्यावी.
अच्छा. दुसरं की पोलिसांचा तपास होतो किंवा न्यायालयीन प्रक्रिया चालते, तर त्याचा काही कालमर्यादा असावी का? म्हणजे किती वेळामध्ये ते व्हावं? आता एक अडीच पावणे तीन महिने तुम्ही अजून म्हणजे वाट पाहतात की बाबा पोलिसांचा तपास पूर्ण होईल आणि एकदा ते न्यायालयामध्ये येईल, तर काय त्याची कालमर्यादा असावी असं वाटतं तुम्हाला?
तर काय आम्हाला त्यातलं काय माहितीच नाही, जसं लोक सांगतील तसंच आम्ही करणार. आम्हाला काय माहिती त्यातलं, आम्हाला अजून असं काय कळलंच नाही की कुठपर्यंत आलंय, काय झालंय, काही कळलं नाही आम्हाला. आम्ही काय सांगणार मग, असं आहे ना.
अच्छा. त्याच्यामध्ये ज्या मागण्या आहेत मोर्चांमध्ये ज्या आहेत, तर त्याच्यामध्ये आरक्षणाची पण मागणी आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, तर काय वाटतं त्याच्याबद्दल? आता तुमची एक मुलगी गेली, आणखी तुम्हाला किती मुलं आहेत, ती कुठे शिकतात, त्यांच्या शिक्षणाची काय सोय आता होतीये का, काय व्हायला पाहिजे शिक्षणाबद्दल?
जो मराठी समाज करेन तेच आमचं पण पुरेपुरे ना. जो
किती जी आणखी किती मुलं आहेत तुम्हाला?
मला एक मुलगी आणि एक मुलगा आहे.
हम्म.
मुलगी कुळधरणला शिकते, बारावी सायन्सनी, मुलगा तेरावीला आहे, कर्जतला दादा पाटीलला असतो.
हम्म. तर मग आरक्षणाची जी मागणी समोर येते तर त्याबद्दल काय वाटतं?
आरक्षणाची मागणी ही चांगलीच गोष्ट आहे ना. मराठीचे मराठा समाजाचे लोक बार शिकून सडत चालल्यात पर तरी त्यांना नोकरी नाहीत, मग काय ह्यात वाईट काय आरक्षण मागणी?
अच्छा,
गोरगरिबांचं तरी कल्याण तरी होईल ना नोकरी लागली तर.
तर आरक्षण मिळायला पाहिजे.
मिळालं तर काय वाईट नाही त्यात काय. मागण्या मागण्या मराठ्यांनी जे मागितल्यात काय वाईट नाही त्यात काय, त्यात वेगळं काय?
हे बरोबर आहे.
सगळ्या समाजासाठी ना, मराठा समाजासाठी ना.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट की आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो मुद्दा आहे तर तो फक्त फायदा मराठा समाजालाच होईल असं नाही, तर इतर समाजातील जे शेतकरी आहेत तर असा सगळ्यांनाच फायदा होणार आहे.
सगळ्यांनाच होणार आहे ना, व्हायला पाहिजे कर्जमाफी.
अच्छा
शेतकऱ्यांसाठी जे फायद्याचं आहे ते झालंच पाहिजे ना.
अच्छा. तुमची शेती आहे, किती शेती, काय करता?
चार एकर शेती आहे आमची, शेत शेतीच करतो आम्ही.
अच्छा, चार एकर शेती.
काय दोन चार वर्ष दुष्काळाचे आमचे,
अच्छा, एक दोन तीन वर्ष दुष्काळ होता.
अजून तीन वर्ष दुष्काळाचे ना, पाणी नाही काय नाही असं.
अच्छा, काय शेतात तो पिकवायचा तुम्ही?
शेतीत काही ज्वारी बाजरी गहू असं
अच्छा, दोन तीन वर्षामध्ये दुष्काळच होता.
दुष्काळाचे काय ते पिकं जर आलं तरी जळूनच जाते पाणी वाचून.
दुसरा एक जी मागणी होती की ॲट्रॉसिटीमध्ये बदल व्हावा, म्हणजे माग मोर्चामध्ये, तर त्याबद्दल काय वाटतं, म्हणजे बदल व्हावा,
समाज सांगन तेच, आम्ही काय सांगणार आहेत? आणि आमच्या तोंडून शब्द पण नाही सुटला पाहिजे असं म्हणतो आम्ही. म्हणतो समाज जे करेन तेच.
समाज जे करेल ते योग्यच करेल.
आम्ही समाजापुढे थोडं जाणार का? जे समाज ठरवून ते आम्ही ठरवणार. आमचं ठरवायचं आमचं काय अधिकार नाही ना, जे पूर्ण समाज जे करेल ते त्यांच्या पाठीमागे आम्ही.
समाजाचा अधिकार आहे ना, आम्ही काय सांगणार आहे?
दुसरी गोष्ट की आता अहमदनगरला जो मोर्चा होतोय तर त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी कोपर्डीतून आणि आजूबाजूच्या गावांमधून लोक इथून चालत अहमदनगरपर्यंत गेलेले आहेत. जवळपास एक नव्वद एक किलोमीटरचं अंतर आहे. तर काय त्याचा परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
त्याचं काय ना बाबा, गावातून निघाले म्हणजे कसं बाकीचे समाजाला माहीत होईल, त्यात सामील होतील ना अजून जास्तीत जास्त, जसं जास्तीत जास्त कसे होतील सामील, म्हणजे मोठा मोर्चा होईल, हे इथून गेले.
अच्छा, आता हे जे मोर्चे निघतायत, परत आपण मोर्चांवरती येऊ की एवढ्या मोठ्या प्रमाणात जे मोर्चे निघतायत तर असं कधी झालं नव्हतं, एवढा मोठा प्रमाणात समाज एकवटला नव्हता. तर एक म्हणजे काही लाखांच्या संख्येने निघणारे हे जे मोर्चे आहेत तर हे पुढची त्याची पायरी काय असावी असं तुम्हाला वाटतं, म्हणजे काय त्याच्यातून साध्य व्हावं? म्हणजे आता मोर्चातून ज्या मागण्या येत आहेत त्या तर आहेतच,
आम्हाला एवढीच मागणी पुरे व्हावं वाटते की तिघांनाही फाशीच झाली पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. अशी झाली पाहिजे, हातपाय तोडून त्यांना फाशी झाली पाहिजे, सहजासहजी नाही झाली पाहिजे.
जेणेकरून इतर कोणी अशा प्रकारची
असं करू नये, दुसऱ्या मुलींवर ही वेळ येऊ नये म्हणून माझी विनंती आहे की ह्यांना हातपाय तोडून फाशी द्या, सहजासहजी देऊच नका, एवढीच विनंती आहे माझी.
म्हणजे किती वेळामध्ये ते सगळा खटला पूर्ण व्हावा असं वाटतं? कारण न्यायालयीन प्रक्रिया बरीच वेळ चालते, तर त्याबद्दल.
मला असं वाटतं की बा घटना घडल्यापासून सहा महिन्याच्या आत फाशी व्हावं, वाईट घटना नाही व्हावं, म्हणजे आमच्या मराठा समाजाला शांती मिळेल. पुढं असं पुढच्या मुलींना असं धोका तरी होणार नाही, म्हणजे पुढचे कोणी असे करणार नाहीत.
शिक्षा जर कठोर दिली ना म्हणजे पुढच्या मुलींना तरी धोका होणार नाही ना, एवढीच इच्छा आहे आमची.
मुख्यमंत्र्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
मुख्यमंत्र्यांना पण हेच आव्हान आम्ही करणार, तिघांना पण फाशी द्या, हातपाय तोडून फाशी द्या, म्हणजे दुसऱ्या मुलांना धोका होणार नाही, दुसऱ्या मुलींना.
ह्या ज्या मागण्या आहेत तर मग त्या तुम्ही कशा पोहोचवणार आहात पुढं? म्हणजे तुम्ही मोर्चामध्ये सहभागी होणार आहात का?
तसं सांगू शकत नाहीत आम्ही, कारण आमची मनस्थिती ठीक नाही.
ते नाही तसं तसं सांगू शकत नाही.
आमची मनस्थिती एक पाच मिनिटं अशी तर पाच मिनिटं अशी, त्याच्यामुळे आम्ही सांगू शकत नाहीत कुठल्या मोर्चाला जाणार किंवा नाही. वेळेच्या वेळेस पाहणार आम्ही.
आपण यांच्याशी बोलल्यानंतर ही गोष्ट आपल्याला जाणवली की घटना अतिशय वाईट घडली, या कुटुंबावरती कोणावरती ओढावू नये अशी परिस्थिती ओढवली, परंतु याच्यातून जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे त्याबद्दल ते समाधानी आहेत. संपूर्ण मराठा समाज एकवटला आहे आणि या समाजाच्या मागण्या या सगळ्या प्रकारामुळे चव्हाट्यावरती आलेल्या आहेत आणि या मागण्या सरकार दरबारी सोडवण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. याबद्दल हे दोघेही आई वडील समाधान व्यक्त करतायत, परंतु त्यांचा जो आक्रोश आहे, जो रोष आहे, तो यांच्याशी बोलताना आपल्याला पुन्हा पुन्हा जाणवतो, तो म्हणजे जे आरोपी आहेत त्यांना फाशी व्हावी, सहा महिन्याच्या आत व्हावी, हीच मागणी ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडेही करतायत. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP MAJHA, कोपर्डी, अहमदनगर.